ज्या विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे तेही कोणत्या ट्रेडमध्ये, Electrician, वायरमॅन आणि कोपा या तीनही विद्यार्थ्यांसाठी अप्रेंटिसशिपची भरती आहे. ही जी भरती आहे ती आहे महावितरणची. तो आहे आर्वी विभागाअंतर्गत. तर आहे Electrician त्याच्या वीस जागा आहे, वायरमॅन त्याच्या वीस जागा आहे आणि कोपाच्या नऊ जागा. म्हणजे शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे, दहावी झालेलं असलं पाहिजे. कोणता I T I झालं पाहिजे तुमचं, एन सी व्ही टीचं झालं पाहिजे. म्हणजे दहा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. तुमच्या अप्रेंटिसशिप पोर्टल पोर्टलला काय करायचं, तुम्ही लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर या साईडला माय अपॉर्च्युनिटी येते, या रकान्यामध्ये हा नंबर टाकायचा. जसं तर इथून काय करायचं, अप्लायवरती क्लिक करायचं. तुमचा ट्रेड जो असणार, अप्लाय कधीपर्यंत करायचं आहे, अप्लाय करायचं आहे दहा तारखेपर्यंत. आणि कागदपत्र कधी नेऊन पोहोचवायचे आहे, पंधरा तारखेपर्यंत, पंधरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला तिथे नेऊन सबमिट करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत या सेशनला शेअर करून द्या. धन्यवाद.